श्रीराम समर्थ. गुरु प्रदोष व्रत कथा. अर्थात गुरुवारी जो प्रदोष येतो त्याला गुरुप्रदोष व्रत असे म्हणतात. सूतजी शौनकादिक श्रोत्यांना म्हणाले, महोदय, गुरुप्रदोष व्रत केल्याने उपासकांच्या शत्रूचा विनाश होतो. व्रतकर्त्याला सुख, शांती व स्थैर्य लाभते. त्यांचा जीवनाचा उत्कर्ष होतो. या जगात वारांची, मासांची व तिथींची जेवढी व्रते प्रचलित आहे त्यामध्ये गुरुप्रदोष व्रत हे अतिशय श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असे आहे. मी तुम्हाला या व्रताची कथा सांगतो, ऐका. एकदा इंद्र आणि वृत्तासूर यांच्यात भयंकर रणकंदन झाले. त्यावेळी देवांनी दैत्यसेनेवर प्रखर हल्ला करून तिचा प्रचंड संहार केला. ते पाहून वृत्तासूर अतिशय संतापला. त्याने आसुरी मायेने अक्राळ विक्राळ रूप स्वरूप असे धारण केले. तेव्हा इंद्रादिक सर्व देवांना भीतीने ग्रासले. वृत्तासुरावर विजय मिळविण्यासाठी काय करावे असा त्यांना प्रश्न पडला. त्यांनी देवगुरु बृहस्पतींना आव्हान केले. त्यांच्याशी विचार विनिमय केला. ते म्हणाले, हे देवेंद्र, वृत्तासूर मोठा तपस्वी आणि कर्मनिष्ठ आहे. त्याने गंधमादन पर्वतावर उग्र तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले आहे. हा वृत्तासूर पूर्वजन्मी चित्ररथ नावाचा राजा होता. तुझ्या समीप जे सुरम्य वन आहे ना, तिथे पूर्वी याचेच राज्य होते. आता साधू वृत्तीचे विचारवंत लोक तेथे राहून तपश्चर्या करतात. ती भगवान शंकराचे दर्शन प्राप्त करून देणारी अनुपम अशी तपोभूमी आहे. असो, एके दिवशी हाच चित्ररथ विमानात बसून कैलासलोकी गेला. त्याने शंकराचे दर्शन घेतले. त्यावेळी जगदंबा पार्वती त्यांच्या वाम अंकावर बसली होती. ते पाहून राजाला हसू आले. तो उपहासाने म्हणाला, हे प्रभो, आम्ही मायेने मोहित होऊन विषयांमध्ये अडकून पडतो, स्त्रियांमध्ये आसक्त होऊन राहतो. पण एखादा देव आपल्या स्त्रीला आलिंगन देऊन सभेमध्ये बसलेला आहे असे देवलोकातही कधी दृष्टीस पडत नाही. त्याचे बोलणे ऐकून शंकरांना हसू आले. ते म्हणाले, राजा, माझा व्यावहारिक दृष्टिकोन नेहमीच वेगळा असतो. त्यामुळे माझे वर्तन लोकांना विपरीत आणि अघोरी वाटते. मी जगाला वाचविण्यासाठी काळा कुट्ट नामक महाविष प्राशन केले, त्याचा भयंकर दाह सहन केला, तरी तुमच्यासारखे साधारण लोक मला थट्टेने हसतात, याला काय म्हणावे? पार्वतीने चित्ररथाचे बोलणे ऐकले आणि ते तिला खटकले. ती संतापाने म्हणाली, दुष्टा, तू सर्वव्यापी महेश्वरांवर माझीही थट्टा केली आहे. तू सर्वव्यापी महेश्वराबरोबर माझीही थट्टा केली आहेस. या दुष्कर्माचे फळ तुला भोगावेच लागेल. येथे सनक, सनंदन व सनतकुमार उपस्थित आहेत. विशुद्ध प्रकृतीचे महान शास्त्रवेत्ते व तत्ववेत्ते विनम्रभावे उभे आहेत. ही सर्व थोर मंडळी अज्ञान नाहीसे झाल्यावर शिवभक्तीतच रममाण झाली. यांना शिवाचे आचरण कधीही गैर वाटत नाही. त्यांच्या प्रत्येक कृतीतून लोककल्याणच होते, ही त्यांची प्रत्यक्ष अनुभूती आहे व स्वतःही ज्ञानी आहेस. आणि तू स्वतःही ज्ञानी आहेस, चतुर आहेस ना, तरीही शिवाची थट्टा केलीस. या प्रमादाबद्दल मी तुला शासन देणार आहे आणि करणार आहे. त्यामुळे भविष्यात तू केव्हाही साधू संतांच्या थट्टेचे दुस्साहस करणार नाहीस. तू विमानातून खाली पडून राक्षस योनीत जन्म घेशील, असा मी तुला शाप देत आहे. जगदंबेच्या अभिशापाने चित्ररथास राक्षसाचा जन्म मिळाला. तोच हा वृत्तासूर. तो त्वष्टा ऋषींच्या ज्येष्ठ तपोबलाने भूलोकी उत्पन्न झाला. पूर्व सुसंस्काराला अनुसरून तो लहानपणापासूनच शिवभक्ती करू लागला. त्याच्यावर भगवान शंकराचा वरदहस्त आहेच. तुम्ही कितीही प्रयत्न केला ना तरी त्याला जिंकू शकणार नाही. म्हणून माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुम्ही गुरुप्रदोष व्रत करून आधी शिवाला प्रसन्न करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला वृत्तासुरावर विजय मिळवणे शक्य होईल. ते ऐकून इंद्रादिकांना मोठे समाधान वाटले. त्यांनी गुरुप्रदोष व्रत मोठ्या श्रद्धेने आचरण केले. त्या व्रत प्रभावानेच इंद्राला वृत्तासुरावर विजय मिळवला आणि देवलोकात शांती प्रस्थापित झाली. गुरुप्रदोष व्रत करत असताना त्याने शिवाला श्रीराम नामाची जप दक्षिणा स्वरूपात दिली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.